गडचिरोली जिल्ह्यातील शिवसेना शिंदे गटाचा कार्यकर्ता मेळावा मोठ्या उत्साहात पार पडला. माननीय किरण पांडव यांच्या उपस्थितीत व संदीप कोरेत यांच्या नेतृत्वात अहेरी व कालेश्वर येथे सभा झाली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटातील 50 कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला असून राजकीय वर्तुळात आता याची चर्चा रंगली आहे. गडचिरोली जिल्ह्यातील शिवसेना शिंदे गटाने राजकीय शक्ती प्रदर्शन करत कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन केलं. पूर्व विदर्भ संघटक किरण पांडव, जिल्हा प्रमुख राकेश बेलसरे व युवा नेता संदीप कोरेत यांच्या उपस्थितीत अहेरी व कालेश्वर येथे हे मेळावे पार पडले. संदीप कोरेत यांनी नक्षलग्रस्त भागातील कार्यकर्त्यांना संघटित करून त्यांना पक्षाशी जोडलं. किरण पांडव यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये शिवसेनेचा झेंडा फडकवण्याचे आवाहन दिले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटमधील 50 कार्यकर्ते शिवसेनेत दाखल झाले असून या पक्षप्रवेशामुळे राजकीय वातावरणात एकच खळबळ उडाली.
सर, शिवसेना गटातर्फे आज सिरोंचे येथे एक कार्यक्रम ठेवला होता, ते नेमका कार्यक्रम कोणता आहे?
नाही, आज आम्ही बरेच दिवसानंतर सिरोंचा शहरामध्ये आज आमचा इथे आम्ही कार्यक्रम नियोजित केला होता. बरेच दिवसापासून आमचं येणाऱ्या काळातल्या लोकसभा झाल्यानंतर पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगर परिषद इलेक्शनच्या अनुषंगाने आमची ही आढावा बैठक आम्ही कार्यकर्त्यांसोबत घेऊन येणाऱ्या काळामध्ये असलेल्या सगळ्या निवडणुकामध्ये कशा पद्धतीने लढायची याच्यासाठी रणनीती करायला त्या संदर्भात आम्ही आज बैठक घेतली होती. त्या माध्यमातून निरनिराळ्या पक्षातनं, इतर पक्षातनं आलेले जे कार्यकर्ता आहेत ज्यांना आमच्या पक्षामध्ये प्रवेश देत होतं, जसं आज आमच्याकडे सिरोंचाचे आमचे मित्र आणि राष्ट्रवादीमध्ये असलेले कार्यकर्ता जे बरेच वर्षापासून इथे पक्षामध्ये काम करत आहे, गणेश भाऊ राचलवार ना बुदलवार, त्याचबरोबर आमचे जुने जे मनसेमध्ये असलेले उमेदवार संदीप भाऊ कोरट यांनी पण आमच्याकडे बरेच 2 महिन्याआधी प्रवेश केला होता. या अनुषंगाने सगळ्या पक्षातल्या आलेल्या कार्यकर्त्यांचा उत्साह वाढवण्यासाठी आणि नवीन पक्षाचं चेतना निर्माण करण्यासाठी आम्ही सिरोंच्यामध्ये हा दौरा आज सुरू केलेला आहे. बरेच वर्षापासून आमचा पक्ष ज्या पद्धतीने सिरोंच्यामध्ये मजबूत असायला हवा होता तो काही मजबूत त्याप्रमाणे आम्हाला वाटत नव्हता. पक्षाला बळकटीकरण देण्यासाठी आणि पक्षाची सदस्यता नोंदणी वाढवण्यासाठी आज आम्ही सिरोंच्यामध्ये कार्यक्रम आयोजित केला होता.
Shyam Bejanwar, star Maharashtra news, Gadchiroli.